नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव तालुक्यात विजेच्या कडकडाटात पाऊस कोसळला. बालगोपालांनी पावसात भिजण्याचा घेतला आनंद. उकड्यापासून नागरिकांना मिळाला दिलासा. मे महिना म्हटलं की कडक उन्हाची जाणीव होते. उष्णतेमुळे जीवाची लाहीलाही होते, तर उकड्याने जनता त्रस्त होते. परंतु आज सायंकाळच्या पावसाने तालुक्यातील जनतेस उकड्यापासून सुटका झाल्याचे चित्र दिसून आले आहे. आज सोळा मे दोन हजार चोवीस रोजी दिवसभर उन्हाचा पारा चढला असल्याने शहरातील रस्त्यावर नागरिकांची वर्दळ कमी प्रमाणात दिसून आली. परंतु सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान ढगाळी वातावरण निर्माण होऊन विजेच्या गडगडाट पावसाचे आगमन झाले असल्याने उकड्याचे प्रमाण कमी झाले आहे. तालुक्यात सवना, आंबोडा, भाम, फुलसांगवी, सिरफुली, मुडाणा, घाणमुख, राजुरा, बिजोरा, बेलदरी या गावात पावसाने हजेरी लावली असून महागाव तालुक्यातील बालगोपालांनी पावसात भिजण्याचा आनंद घेतला आहे. या पावसाने उकड्यापासून सुटका झाली खरी, पण वीट भट्ट्यावाल्याची ता तारांबळ झाली असून कच्च्या विटाचे नुकसान झाल्याचे भट्टी मालकात बोलल्या जात आहे. एम के मराठीसाठी ब्युरो मायाताई सागर पायकराव.